बा नाही काय चालली तयारी?
चाललंय आता औषध पाजायचं, जरा पाणी गरम ठेवलं चुलीव.
गोरा की चाललं गुरं घेऊन खाली.
हा मग काय, त्या औषधाला पाणी लागतं ना गरम, सोमाट सोमाट पाणी लागतं औषध खालवायला. आता ते तापाय चुलीवर ठेवून घेतलंय.
कोणी
काय हो?
आता पाणी पण चुलीवर ठेवून घेतलं.
दाज दाज बघा ना.
हा हा ह्यात वय
जरा वाय जरा थोडासा नाश्ता केला जरा मेंढर धरायला बरं पडतं नाही?
कचरा उडला. हा नाश्ता बी बनवायचा आहे ना. झालं का हो तुमचं दाजीचं झालं का चहा प्यायला?
आ
झालं झालं पाणी द्यायचं.
झालं का? आता वाडा आमचा म्हणजे जंगलामध्येच बसलाय.
आपण जंगलातलाच राजा आहे,
किसन आ
अरे सागर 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 सागर
जंगलातलाच आहे.
सागर पण आता कडे उठून आला.
आला ते आपली तांबूर घेऊन.
सागर कुठे गेलता झोपायला तू? आ आलंगाला असतो सागर.
नान करा.
आता मोकळ्या आकाशाखाली सागर पण मस्त बाकी अगदी झोप घेतो. गडे सागर झोपेतच आला.
काय करला
आता देवपूजा झाली किसनची पण चालला चहा पाणी. आता आमच्या पायाला पावसाळी पण तितकंच म्हणजे किटाण लागतं आणि आता पण तसंच आहे, कारण पाऊसच पडतोय दैवार तसं
दैवारच तसं आहे, पाण्यावाने
तसं आहे.
पडतोय.
पाण्याच्या वर जायवर, पावसाच्या वर जायवर.
पाण्याच्या वर पडतंय. सकाळचं उठलं तर वरनं टपा टपा टिपका अंगावर गळत्यात त्या जाळीतनं.
मच्छर जाळ्यात नाही पाणी पाता पाता पाता
सागा घे आंघोळ करून चल घे बाळ, उरक उरक उरक. आपल्याला औषध पाजायचं, चला
सागर कलर लाविला आज.
लावेन की.
सागर लावणार ना कलर? आ सांगायला का?
नाही बाबा ते नुसतं सांगायला आपल्याला. हा ते सांगायचं काम कराय, मेंढ्या अडवायला चांगला आहे तो.
ती राहिली ही पाहिजे ती राहिली.
जा चांगलाच लागला भरपूर.
औषध मेंढराला करायचं म्हणलं तर जरा टाइम होतो, त्यामुळं मग आज सगळ्याला झोपायला लागल नाही का बा? नाही
जोंबायच लागतं की, आणि औषध पाजलं म्हणजे मग मेंढ्याला पाणी बिणी लवकर पिऊन दे नाही लागत.
आता किसन तू माफ कर. हा
चालतंय.
हा
मोबाईल
दादा असं दादांनी नुसतं वर हातात घेऊन दिले.
हा
मोबाईल दे त्यांच्या म्हणजे मग त्याच्या हिशोब करते बघ,
हा
होय.
हिशोबाने पार करा.
कशी
दादा असं कुठलं बाय आता डबडे तरी घेऊ द्यायला.
डबडे कशी काय बघून दाखव ना.
शेल बंद आहे. शंभर बकऱ्याला का काय?
त्याच्यात दिलंय ना
हं.
हम्म, प्रत्येक मेंढराला दोन ग्राम असं सांगितले मेडिकलवाल्यांनी. शंभर ग्राम आहे, पन्नास बकरी होत्यात, तर आपण आता चार पाच कमीच धरायची.
त्याच्यात ना. मग काय थोडं कसं आहे सांडतं बी एखादा बकर माघारी टाकतं, पुन्हा ते ठेम ठेम बाटलीला आटतं काय थोडंफार, प्रत्येक बाटलीला ओली ओली जातंय ना.
सांडतं मांडतं नाही. हम्म. झाली का सागरची आंघोळ?
झाले झाले.
हा
मग पाणी बघ गरम झालं का ते हात घाला. ऐ किती लागतं मापात बघा की झाले का काय.
हं? किसन माप घे ना,
मग घ्यावं लागेल तांब्याचं घ्यावं लागेल.
घे ना. ते टोपण काढले बघ मागाशी. सागरची त्या साईडला आंघोळ चालली. हा चालली अर्चनाचा, त्याला आंघोळ पांघोळ घालून घ्यायची. इकडं पाणी पण तापते. हा गुढी कुठं घालवते ते बाणाय?
गुढे काय तांब्या ते खालचे.
हम्म. एक काम करा आता ना.
जरा मांडतात आणली तर सरते ना.
होय होय, एक काम करा गोडी नाही मी तुला.
होय, सावली भारी आहे बाबळीची का बाणाय.
हा सावली चांगली, सावली लय भारी.
हा थोड्या वेळात येईल ना.
हा आता पाण्याला चांगली उकळी आली, रवा टाकून घेते त्याच्यात.
आता झाली डबडी मोकळी खेळायला.
हा सागरला खेळाय बरे.
खेळायला आपल्याला काय भरायचं म्हणलं तर भरायला.
रवा टाकला की आता साखर घेते टाकून त्याच्यात.
माप घे किसन चल.
मोठा तांब्या काय केला बरं.
जरा बाणाय दूध टाकलं असतं तू.
दूध टाकलं असं बघ आता ते अर्चनाला नाही जमत दुधाचं.
<laughs> असं होते ना.
मग काय नाही तर दुधातला घरात नाही तर खाव्यासारखा लागतो.
हा लय मस्त बाकी लागला असता.
मस्त असा आता रवा तयार झाला. जरा वापलून देते, झाकण ठेवून खाली उतरून घेते.
सकाळी सकाळी म्हणजे लय गडबड असते औषध औषध पाणी पाजायचं म्हणल्यावर ना.
आता घ्यायचा नाश्ता करून कामाला सुरुवात करायची.
सागर घाल मांडी, चल तुला खायला देते पहिल्यांदा.
झाली ना सागर आंघोळ?
मग सागरची आंघोळ झाली.
हा होय सागर, हा आंघोळ झाली का?
ये झाली परस नाही अजून.
ते अजून पारोसा नाही, ते पारोसा नाही अजून.
आला ना. किसन झाले, जरा औषधाचं माप घ्यायचं.
देऊ का बाबा तुला? वाढू का तुम्हाला?
हा वाटतं का?
मग काय गार गार परत
किती बसते रे टोपणं तांब्यात?
बारा वाजता
बर, त्या हिशोबानेच करायला लागलं.
धराव.
मध्येच राहिलो आता.
हा
जरा माप गावलं ना?
सागर घे सुरुवात.
मापगावला तर सतरा बकरी का ताब्यात होती.
हा ना, परत बदललं माप.
आधी बारा होत होती, मागून थोडं कमी घेतलं.
औषध ते कडक लागतं ना.
हा
औषध कडक पाहिजे म्हणून साठी कमी भरलं. आणि
धराव तुम्हाला.
हा तुम्ही पण का नाश्ता करून घ्या. हा पटकन
हा घ्या करून बर का, मी कलर करते तवर.
तर तो कलर कर. सागर कसं काय रवा झालाय? <laughs> तू काय करणार आता? कलर लावायचा मागून का बाटल्या देणार?
बाटल्या देणार, बाटल्या द्यायच्या बाळा, तू बारीक आहे. बारक्या पोरांची चुरमट बाटल्याचीच असते ना.
हा बाटल्याचं खरोखर ते पोस्त करायचं बाबा.
मागून मागून दमती तर की बुगर.
<laughs>
बाटल्या देवांना मोठंच माणूस दमतं त्या पोरं का नाही थांबायचे.
हा
मी दमलच ना.
आता आम्ही आधी पोटोबा करतोय, नंतर युट्यूबा करत.
एवढं नको.
जरा कसं आहे, थोडं खाली मेंढरा पप्पळ जरा ना, थोडं अवसान गावन अर्चना.
सागर
गावांना
मी अख्खा डबा खाणार.
मेंढ्या काय एवढ्या पळणार नाही तर वाघर असल्यामुळं.
हा ना, वाघर आहे
मी अख्खा डबा खाणार.
मेंढ्या मेंढ्याचं नाही टेन्शन.
मी अख्खा डबा खाणार.
उड्या मारून घेणार, मारून जाणाऱ्या मेंढ्या नाहीतच आता.
नाही तर ना.
पहिल्या होत्या ना. खपाटपटा.
मी अख्खा डबा खाणार.
एक काम करू, एक दहा बारा पोकरी ताण ताणी बाहेर टाकू.
हा तर
पायात चांगरच बे
जरा पाणी थोडं गरम करून घेतलं बरं पडते ना
ती खडली लाव,
हा
औषधाला.
खडली ती डवळी आणि कसली
कोंबड्या काय अजून सोडले नाही वाटतं, सोडा म्हणतोय होय. कोंबड्या
नाही ना, लगेच नाही,
सोडायचे.
म्हणतोय उजाडले.
लगेच नको सोडाय. पाय औषध पाहिल्याशिवाय आता इथं येऊन पार ठिकाणा करते ना.
हम्म.
उद्या
आता
चार पाच कर, पाच बाटल्या कर बाळा, पाच बाटल्या व्हायचा.
का अजून ना
हम्म.
आता फुलं हांडा होईल वाटतं.
नाही ना काय पोर नव्हतं पाहिजे बरं का,
हम्म, इथं ना
नव्हतंच पाहिजे.
<laughs> पुढल्या वर्षी नाही येणार ना सागर?
आता एक कलर नेमका गट बी झाला पाहिजे त्याला लागायसारखा, मापाने त्यो पण करायला लागतो
काळ्या मेरा दिसेल ना, काळ्या मेरा दिसेल ना
दिस.
औषधाचा कलर बरंच बदलायला लागला.
पाण्याचा कलर.
पाण्याचा कलर
आणि त्याला ला कलर लावायला लाकूड त्याला एक शिरगुड घेतलंय मी आणि
होय
असं आहे औषध अशी पावडर आहे.
बांधलंय. हम्म मस्त आहे मस्त आहे.
हा
निळं औषध होणार आता थोडं थोडं.
पहिलं हे औषध पाजले की मेंढराची उड्या मारायची.
हम्म आता आज बी तसंच होणार की, दिसन की आपल्याला. ह्या लाकडाने एक लाकूड लावलं की काम होतं, हाताने लावून एखादं मेंढरू जर सुटलं तर लांबची लांब हे लाकूड चिकटवायचं आणि मग लगेच निशाण होती.
अडीचशे बकऱ्या दिले ना, थोडक्यात आपण दोनशे वीस बकऱ्याचे केलं.
हम्म.
नाही तर हाताने लावायचं म्हणल्यावर एकदा धरून जर सुटलं तर गावत नाही ते, मग गापकुनी लाकडाने लगेच चिकटवाय गावतं आणि हात पण खराब होत नाही, हाताचं निघत नाही मग ते कलर.
शिजवाकडे झाले का? होय होय.
आ
आ एवढा ना गट पाडलं बाई बस.
हे बघा हळूच वाढलं ना औषध थोडंसं,
मग
हलवा हलवा पळीन. चला वर वर वर.
शंभर शंभर एकामध्ये ग्राम आहे.
हम्म
हां पाचशे ग्राम झालं.
थोडंसं पाणी म्हणायचं, अर्धा तास वाढलं. हा बाई सर की माग
आता औषधाचा हांडा तयार केला ना, आता मेंढरापाशी न्यायचा आहे आपल्याला.
सागर दंबा
<laughs>
नाही
नाही मामा, पण ते कलर देतो हातात.
ते आता सगळं औषध मिक्स केलं.
मला नवीन गाडी आणली काय?
आणि हे बघ परत अशीच घ्या, ते हे काढा की त्यातलं, अहो ते पुढे काढा, हे काय
ते मग लावून पुढे.
आणि हे पाणी घ्या,
दबडी खगळून कोंड लावताय गावचं ना तुम्हाला.
माप घ्या,
हा एक काम करा, टायर घ्या बाबा,
हम्म
आहे परत काय
टायर आहे,
आहे परत पाणी घे थोडा
आणलं येता नाही आणा त्या.
टायर आहे.
मेंढरा त्या साईडला इथं. आता बाणा औषध देते, सागर कलर लावणार आणि किसन पाजणारी.
सागर दांबाला की मग परत बाटल्या आणणार.
आता काय होतंय हे औषध वतता नाही ना, थोडंसं टिपकं खाली सांडतात, मग थोडीशी नगभर दारवर मारायची.
हां तर औषधा कलरच बदलला आता,
हा कलर झाला निळा निळा.
निळा झाला. तर आता ह्या बाटल्यामध्ये ह्या बाटल्याच्या साह्याने औषध पाजायचे.
घ्यावा तुमची बाटली हो.
बाण आहे म्हणजे
डॉक्टर.
डॉक्टर नाही
हा, चला या रंगवाला या, रंगवाला या, रंगवाला या.
औषध देणार बाण आहे. सागर लगेच मागा कलर लावून घेणार अधिक. सागर मग डोपरावर लावायचा बघ नेमका कसं काय लावला सागर.
लाव नेमका
हा का असा आवाज माग लावायचा सागर. हा
बरी नाही हल्ली तर बाटल्या पोचवतो
अर्चना तू बाटल्या दे.
हो बाळा इकडे लाव.
ना बावाला
मी बारकी आता सागरपेक्षा बारकी मी.
हा सागर थोडं माग अंगा असं. हा सागरकडे लगेच काम करायला लागला.
धरा तुम्हाला बाटली घ्या.
लगेच माग अधिक चालू आहे. हा
अधिक चिन्ह चालू आहे ना.
आधी करायला लागतो ना.
सागरचा अधिक चिन्ह चालू आहे. दुसऱ्याला नाही लावायचा सागर.
तुम्ही बी पाजा वाय, तुम्ही बी पाजा.
हा हे का सुरुवात लगेच. बाग सागर नेमका लाव. लावला का? हे असं तोंड आहे ना, असं तोंड वासून नेमकं तोंडामध्ये हे औषध सोडायचं बाटलीने. आता सगळे मेंढराला पाजून घ्यायचे आपल्याला.
गाळवे राहतो खाली, मग त्याच्यामुळं पळी याच्यात ठेवली अशी हलवायला. एक दोन तीन बाटल्या भरल्या की लगेच त्याला दांडा द्यायचा. आणि मग हे असं काय दोन चार टिपकं मागं सांडतात असं वाचताना, तर परत ते वतून झाले की थोडीशी धार मारायची वर आणि मग इथं मांडायचं. आणि मग ते सागर पार्सल तिकडं करतो. सागर क पार्सलचं आहे, माझ्या क भरायचं आहे, अर्चना क रंगाचं आहे, आणि दोन मेंढ मेंढक्यांच्या का पाजायचं आहे.
ही माल वाहतो गाडी.
मेंढ अरे मोकळी बाटली चालली ना का माघारी, काय कसं बांबावला का काय?
सागर मोकळी चालली बाटली. <laughs>
ने या.
मेरी गाडी चालली मोकली.
हा ने घे दोन्ही पण दमाने.
आता या गाड्या भरून चालल्या.
हा जाऊ द्या,
आता पंपाला चालली गाडी, आता पंपाला चालली गाडी.
बाणाय गोडवाने <laughs> सागर माल वाहतो घे ना आम्ही माल
खाली करणार.
खाली करणार तिकडं.
खाली करणार. अर्चना अर्चना अधिक हा कोण
हमाली का काय हो
आम्ही हमालदार,
हमाली
आम्ही गाडी खाली करणार.
आम्ही हमालदार.
आम्ही म्हातारी कामगारी.
म्हातारी.
अर्चना लगे मागं अधिक लावती हा, म्हणजे औषध पाजलं की मागं लावून घेतलं की पाजलंय माझं. सागरगडी माल वाहतो की अशी कामं आमची चालली ते वेगवेगळी.
धोमार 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 वाघावानी वाघावानी उडी हाणायची.
खारो तिथं खाली ठेवायचे, ठेव आरोज लांब लांब ठेव खाली आणि नेत्यातले जा ते कोणताचे येऊन उचून पडची ना.
सागरने लय बाटल्या आणून दिल्या. आता बाकीची पोरं असते लय पळाली असती नाही का बाटल्या घेऊन.
हा दर पकडली ती झाली अशी.
हा बरोबर, धडपकड झाली असती. अशी बरोबर तोंडामध्ये बाटली घालायची आणि औषध मग नेमकं पाजायचं त्यांना. मागं कलर लावून घ्यायचं. गाडी लय जोरात येते ना,
प प प प
हँग हँग करत येते का.
हांग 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 हांग.
पडन ते तोंडावर गाडी.
गा- गाडी तोंडावर जाईल ना, गाडी सावकाश, गाडी सावकाश.
लय झटकून पेलं रे, मग बाहेर टाकते. तर आता मेंढराला झालं औषध पाजून, शिरड घेतली पाजून. सागरगडी कटाळा गेला आता खेळायला.
मेराला पाच लागला.
आता साडे दहा वाजून गेले. सकाळी आम्ही आठ साडेआठला सुरुवात केली, साडेआठ वाजता
अजून मेरा चौकशी केली पाहिजे.
शिळीला पाहिजे होतो आम्ही दोन कोकरी, तर दोन्हीची दोन्ही तिने घेतली, एकाच घ्याय पाहतो तर दोन घेतली. कधी शेरडाची पण माया कोकऱ्यावर बसते, कधी मेंढीची माया करडावर बसते, असं पण कधी होतं. तर आता ही दोन्ही कोकरी घेतली ते पाटराने, हे पहिला रोज पाटरू यायलेले.
आता सगळं औषध पाजून झालं, थोडंफार उरलं की मग हे असल्या बारक्या निरक्याला पाजायचं शिल्लक राहिलं की. तर हा
बर ते औषध पूर्ण उरलं.
पुरण उरलं ना थोडस,
पुरून उरलं म्हणून तर हे
म्हणजे उरायला लागतं. कमी पडल्यावर लय परवड असते, उरल्यावर काय टेन्शन नाही.
मग काय. हा म्हणजे मग काय होतं, सगळे झाले आणि वाटतात ना पाजून.
हम्म.
मग उरकलं ना,
पावणे अकरा वाजल्या, साडे दहा आठ साडेआठला चालू केलं आपण साडेआठला.
लवकर चालू केलं होतं. हा
बरं चला यांग उचल आता, चला
हा
कोकरी घ्यायला लागते ना आता.
यांग उचल.
सागरने पण लय मदत केली.
सागरने दिल्या ना बाटल्या, त्या कोकरी पाचता पाचता.
ऐ आता चला चौघाने चौकोनी यांग उचलू आणि मग मोकळं हो.
जरा थोडी चितावली पाहिजे.
औषध पाचता पाचता एक मिनिट पण येईल.
हा ना.
बालिंगा झाला का लावर?
लावर झाली लावर,
लावर झाली भिंगाऱ्या मेंढीला.
देखणी लावर झाली ब- ब- मोरी मोरी.
हम्म
सगळं एवढ्या मेंढराला आता म्हणजे औषध पाजलं, प्रत्येक
झालं ना मग आता.
प्रत्येक मेंढराला हात लागला ना.
हा मग
काय मोठा मोठा कुकरी पण पाजली, शेरड बालिंगी कुकरी काय बघून बघून
ती मापाला असतात ना कुकरी.
काय
औषध बरोबर मापात गेलं. आधी जरा चुकीचं झालं बाराने सत सतराने जरा कमी धरलं आम्ही.
हा ना, कुकरी मापाला पाहिजेत ना.
औषध ते काय झालं असतं माहितीये का, कमी पडलं असतं म्हणजे चव कमी पडली असती त्याची पावर
हम्म. ह्या औषधाचा म्हणजे चांगला हे फरक आहे. ह्या ह्या औषधापासून मेंढराला दूध वाढतं किंवा मग झाडपाला खात्यात.
चरायला.
हां, आणि भूक भूकवाढीचं औषध आहे. कोकणात नंतर निलवरम औषध पाच त्याचं.
हा म्हणजे काय तरी खाल्लं गाबाळ गाबाळ खाल्लं की दूध वाढतंय ना,
हां,
हम्म
असा हिशोब आहे ना त्याचा.
त्या हिशोबाने पाजून घेतलं. आणि आता ह्या टायमाला म्हणजे
माप मा, माप चांगलं राईट बसला.
आणि ते पाजायच लागतं मेंढ्या येलेल्याच्या टायमाला.
ह्या टायमाला म्हणजे औषध हे पाजतात, कारण ह्या टायमाला मेंढर गेलेली असतात, मग जरा धार वाढली पाहिजे म्हणजे दूध.
हा दार वाढायचं, दार फुटायची.
झालं ओके झालं.
चला मग दाराची कुकरी
आता दाराची कोकरी आता वाय जरा सकाळी नाश्ता केला तर मग बरं झालं ना. आता मग उभं नसतं राहावं.
बरं आता काय करू, यंग उचलायची आधी का कसं?
चला.